Nirbhidpavan two point zero या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. Daund नगरपरिषद निवडणूक निष्ठावंत कार्यकर्त्यांची नाराजी यावर आज आपण बोलणार आहोत. Daund नगर परिषदेचं बिगुल वाजलंय आणि त्याबरोबर शहरभर सुरू झाली आहे चर्चा. निष्ठावंतांना डावलून आयात नेत्यांना उमेदवारी आणि कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेली नाराजी आणि मतदानाच्या दिवशी उभं राहू शकणारं बंड, संपूर्ण माहिती सांगणार आहोत. तर चला सुरुवात करूया या आपल्या एक इंटरेस्टेड व्हिडिओमध्ये. Daund नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सर्व पक्षांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेत. नगराध्यक्ष पदापासून तर प्रभागाच्या उमेदवारांची मोठी गर्दी दिसली. मात्र याच गोंधळात एक गंभीर मुद्दा समोर आलाय. निष्ठावंतांना डावललं आणि आयात नेत्यांना मात्र तिकीट दिलं. वर्षानुवर्ष पक्षासाठी चोवीस तास राबणारे निष्ठावान कार्यकर्ते, प्रत्येक निवडणुकीत झेंडा हातात, पोस्टर लावण्यासाठी रात्रभर धावपळ करणारे कार्यकर्ते यांना मात्र यावेळी पुन्हा डावललं गेले आणि त्यांची जागा आज घेतली आयात नेत्यांनी, म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर येणारे बाहेरचे कार्यकर्ते. कार्यकर्त्यांचे जळजळीत प्रश्न आता नेत्यांना विचारू लागलेत. याच कार्यकर्त्यांनी आता थेट प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. आम्ही फक्त चहा पाण्याच्या बाटल्या देण्यासाठी आहोत का? सतरंजी उचलायची, सेवा करायची आणि उमेदवारी मात्र बाहेरच्या लोकांना. आम्हाला देखील राजकारणाच्या रिंगणात उतरण्याचा अधिकार नाही का, असा प्रश्न आता विचारू लागलेत. शहरात हे प्रश्न चांगलेच गाजतायत. मतदानाच्या दिवशी बंड पुकारतील का हे कार्यकर्ते? पक्षात एकनिष्ठ राहूनही वारंवार डावललं जात असेल तर कार्यकर्ते शांत बसणार नाही, अशी चर्चा आता जोरात आहे. मतदानाच्या दिवशी एकनिष्ठ कार्यकर्तेच बंड पुकारतील असा प्रश्न आता मोठा शहरामध्ये फिरू लागलाय. मतदार अंतिम निर्णय देणार याच्याकडेच आता सर्वांचं लक्ष देखील लागले. एक गोष्ट मात्र खरी आहे, हवा हेवा करता करता चर्चा सुरू असताना निकालाच्या दिवशी मतदारच आता शेवटचं वाक्य बोलणार आहे आणि नाराजीच्या लाटेत येऊन एखाद्या सामान्य सुशिक्षित तरुण चेहरा उद्यास येईल का ही उत्सुकता शहरात वाढली आहे. दौंडच्या राजकारणात काय चाललंय, कोणाला तिकीट, कोण नाराज, कोण संभाव्य बंडखोर, या संबंधी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुम्हाला काय वाटतं, कार्यकर्त्यांनी बंड करावं का? जर कार्यकर्त्यांनी बंड करावं असं तुम्हाला वाटत असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा सांगतो, तुझा माझा भाऊ आहे, तो माझा दोस्त आहे, तरी मला काही वर्षापूर्वी काही दिवसापूर्वी मला खर्च केलाय. हा एकट्याच्या स्वार्थापायी पूर्ण समाजाचं, पूर्ण प्रभागाचं आयुष्य बर्बाद करू नका. तुमच्या प्रभागाला एक चांगला तरुण आणि तडफदार नगरसेवक हवा असेल तर सुशिक्षित, चांगला शिकलेला, एक चांगला व्यक्तिमत्व असणारा व्यक्ती या दौंड नगरपालिकेच्या सभागृहामध्ये गेला पाहिजे, तुमच्या प्रभागामधील प्रश्न मांडले पाहिजे. त्यासाठी शिकलेल्या तरुणाला साथ द्या. तो त्या जातीचा, हा तो जातीचा, अशा जाती जातीच्या माणसाला पाहून मतदान करू नका. तर तुमचे प्रश्न मांडणारा असेल तर त्यालाच मतदान करा. कारण ज्या दिवशी एका पक्षाच्या पाठीमागे फिरणारा नेता किंवा कार्यकर्ता त्याला त्या पक्षाचं तिकीट भेटलं नाही म्हणून त्यांनी ऐनवेळी दुसऱ्या पक्षाचं तिकीट घेतलं, याचा अर्थ तुम्हाला समजतोय का? याचा अर्थ तोच आहे की तुम्हाला तुमच्या प्रभागामधील जनतेचं त्या उमेदवारांना काही घेणं देणं नाहीये, त्याला फक्त त्याचं घर भरायचं काम करायचंय. त्यासाठी तुमच्या मताची सुपारी घेतलेली आहे. त्यासाठी या सुपारी बहादर उमेदवारांना मतदान करू नका. जर मतदान करायचं असेल तर तुमच्या प्रभागामध्ये सुशिक्षित तरुण असेल त्या तरुणाला तुम्ही मतदान करा आणि भरघोस मतदान करून त्याला निवडून द्या आणि या दौंड नगरपालिकेच्या सभागृहामध्ये त्याला पाठवा आणि तुमच्या प्रभागामधील समस्या मांडण्याची त्याला एक संधी द्या आणि तुमच्या प्रभागाचं भवितव्य उजळण्यासाठी त्याला ही एक संधी द्या. सुशिक्षित उमेदवार असेल तर पुन्हा मी डबल डबल वाक्य वापरतोय. तुम्ही म्हणत असाल हा डबल डबल वाक्य का बोलतोय? हे डबल डबल वाक्य, सारखं सारखं वाक्य बोलण्याचं एकच उद्देश आहे, तुमच्या प्रभागामध्ये जो तरुण सुशिक्षित असेल तर तुम्ही त्याला नक्कीच मतदान करा. पण मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, पैसे घेऊन त्या उमेदवाराने मला पैसे दिलेत मी त्यालाच मतदान करणार, काही घेणं देणं नाहीये. कुणाचे पैसे घ्यायचे, काय करायचंय, काय जो किती पैसे वाटतोय वाटू द्या, काय राडा करायचा करू द्या, पण सुशिक्षित तरुणाला मतदान करा. जो पैसे वाटत नाही त्यालाच मतदान करा. कारण जो पैसे वाटून मतदानाला मतदान मागण्यासाठी तुमच्या दारात येतो मतदान मागण्यासाठी तुमच्या दारात येतो, पैसे न वाटता तोच खरा तुमचं भविष्य बदलणारा नगरसेवक, भविष्यातला नगरसेवक असू शकतो. बघा तुम्हाला काय करायचंय बघा. पुन्हा एकदा पाच वर्षानंतर तुम्हाला परत पाच वर्षानंतर संधी येणार आहे, पण हे पाच वर्ष जर तुम्ही चुकीचा नगरसेवक निवडून दिला तर तुम्ही तुमच्या पायावर कुऱ्हाड कुऱ्हाड मारून घेतल्यासारखं होईल. मित्रांनो, मी विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय की पुन्हा एकदा सांगतोय, सुशिक्षित तरुणाला मतदान करा. तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही अभ्यास करा, कोण तरुण आहे, सुशिक्षित आहे आणि कसा आहे, आणि पैसे न वाटणारा असेल तरच त्याला मतदान करा. त्याच्या पाठीमागं हजार लोक फिरतात आणि ह्याच्या पाठीमागं काय चार पाच लोक आहे, हा कसा निवडून येणार, हा गैरसमज दूर करा. त्याच्या मागे किती हजार लोक फिरले, ते हजार फिरणारे असतात ना, ते पाचशे रुपये तीनशे रुपये देऊन आणलेले असतात. आणि जे तीन किंवा चार पाच लोक असतात ना त्या ज्या उमेदवाराच्या माग, ते पैसे देऊन आणलेले नसतात, ते स्वखर्चाने आलेले असतात. आणि या प्रभागाचं भवितव्य बदलणारा त्यांना माहित असतं की हाच या प्रभागाचं भवितव्य बदलू शकतो. त्यासाठी एक रुपये न मागता, पैसे न मागता स्वतःच्या स्वखर्चाने चहा पिऊन त्या प्रभागामधील त्या उमेदवार उमेदवाराचा प्रचार करत असतात. समजून घ्या मी काय म्हणतोय. पैसे देऊन गर्दी, ज्या उमेदवाराच्या मागे गर्दी आहे ना, समजून जायचं लगेच. ते तीनशे तीनशे रुपये, चारशे चारशे रुपये, पाचशे पाचशे रुपये देऊन आणलेले कार्यकर्ते आहेत, त्यांच्या नादी लागू नका. आणि तुम्हाला वाटतं ह्याच्या पाठीमागे गर्दी नाही, ह्याला का मतदान करायचं, काय नाही, त्याच्या पाठीमाग गर्दी नाही ना तर नसू द्या, पण मतदानाच्या दिवशी मात्र तुम्ही तुमचा कार्यक्रम करायचा आहे. मतदानाच्या दिवशी तुम्ही आतमध्ये मतदान कुणाला केलंय हे कुणाला कळणार नाही, कुणाला समजणार नाही, पण तुम्ही तुमचा कार्यक्रम मतदानाच्या दिवशी करा आणि सुशिक्षित तरुणाला मतदान करा. पुन्हा एकदा सांगतोय, माझा व्हिडिओ अगोदर संपलाय, मी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा बोलून गेलोय, पण मला राहवत नाहीये, कारण माझ्या व्हिडिओने किती तुमच्यामध्ये फरक पडणार आहे हे मला माहिती नाही, पण माझ्या पद्धतीने माझ्या परीने मी जेवढा प्रयत्न करायचा मी करतोय, पण तुमच्या हातात हा व्हिडिओ किती शेअर करायचा आहे. आणि जर जे अनपढ असतात त्यांना काही मोबाईल मधलं कळत नाही, पण मोबाईल चालू करून त्यांच्या समोर मोबाईल चालू ठेवून तुम्ही त्यांना दाखवू शकता की मी काय बोलतोय. आणि सोप्या भाषेत बोलतोय आणि एकदम क्लिअर भाषेत बोलतोय. एक सामान्य सा, सामान्य व्यक्तीला जो लिखित शिक्ष अशिक्षित असेल त्या व्यक्तीला माझा व्हिडिओ समजेल की मी काय बोलतोय.
तरुण तडफदार शिक्षित तरुणाला मतदान करा. फक्त माझा एवढाच मुद्दा आहे. व्हिडिओ ऐकायचा आहे, मतदानाच्या दिवशी आतमध्ये जायचंय आणि चांगला कार्यक्रम दाखवायचा तुम्हाला, सुशिक्षित तरुणाला मतदान करायचंय. मतदान कोणाला करायचं हे मी तुम्हाला सांगू शकणार नाही, कारण तुम्हाला अधिकार नाहीये मतदान कोणाला करायचं मी सांगणारा. मी सांगणारा कोण आहे? अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, भारतीय संविधानाने सर्वांना अधिकार दिलाय. मतदान कोणाला करायचं, काय करायचं, तुम्ही एकदम विचाराने एक तर्क वितर्क तर्क बुद्धीने विचार करा आणि मतदानाच्या दिवशी दोन तारखेला तुम्ही जावा आणि एक चांगल्या सुशिक्षित तरुणाला मतदान करा. मतिमंद एक गुडघ्यात मेंदू असणाऱ्यांना मतदान करून काही उपयोग होणार नाहीये. पाच वर्ष तुम्हालाच भोगावं लागणार आहे. आता मी बघतोय काय मतदार आहे, काय उमेदवार आहेत, स्वतःला काय बोलता येत नाही, काय स्वतःला काय बोलता येत नाही. एक राईट राईट हँड ठेवलेला, एक लेफ्ट हँड ठेवलेला असतोय. राईट हँड सांगतो हे भाऊ हे करायचंय, लेफ्ट हँड हा सांगतोय, लेफ्ट हँड काय म्हणतो की भाऊ ते करायचंय, मग भाऊ लगेच हा हा ते करायचंय. काय नाही, लेफ्ट हँड काय सांगतोय, राईट हँड हँड काय सांगतोय, त्या मत उमेदवाराला काय काय बुद्धी मतमंद मंदबुद्धी सारखाच असतोय आहे आणि त्या काय लक्ष देऊ नका. जो तरुण सुशिक्षित एकदम चांगल्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगणारा असेल आणि जर तुम्हाला खरंच विजन, तुमच्या प्रभागाचं विजन त्याच्यामध्ये दिसत असेल, त्याच्यामध्ये त्याच्या कर्तृत्व शैलीतून, त्याच्या बोलण्यातून, त्याच्या शिक्षणामधून जर तुम्हाला वाटत असेल की आमच्या प्रभागाचं हा भवितव्य बदलू शकतो, तर त्याच उमेदवाराला मतदान करा आणि त्याला सहकार्य करा. पुन्हा एकदा मी नवीन व्हिडिओमध्ये परत तुम्हाला अशाच एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पुन्हा एकदा सांगतो की सुशिक्षित तरुणाला मदत करा आणि त्याला मतदान करा. आतमध्ये मतदान करायला गेल्यानंतर कोणी बघायला येत नाही तुम्ही कोणाला मतदान केलंय, आणि त्यासाठी काय लक्ष नका देऊ की तो माझा ज्येष्ठ नेता आहे, आम्ही त्यांच्या शब्दाच्या पुढे जात नाही, आम्ही ते सांगेल तेच बटन दाबतो. काय नाही, त्याला भेटलेलं असतंय, त्याच्या खिशात आलेलं असतंय, त्याच्या घरी पोहोचलेलं असतंय. हा, तुमचा नेता काही नसतोय तो. तो येईल, तो नेता म्हणल की बघा मी सांगतोय त्याला मतदान करा. ए तसलं नाही करायचं, कुणी येऊ द्या तुमच्या समोर, किती पण उड्या मारू द्या, किती डोकं आपटू द्या, तो माझ्या समाजाचा आहे, तो मला आला मला म्हणलं की त्याला मतदान करायचं, मग मी त्यालाच मतदान करणार आहे. काय नाही, फक्त डोक्यात ठेवा. पाच वर्ष तुम्हाला किती त्रास झालाय, पाच वर्ष तुमच्या दारात पाणी, नळाला पाणी आलतं का ते डोक्यात ठेवा. तुमच्या दारामध्ये पावसाचं पाणी, गटरीचं पाणी तुमच्या घरामध्ये आलतं ती लक्षात ठेवा. ड्रेनेज फुटलेलं होतं आणि ड्रेनेज फुटलेलं होतं ते घरा गटरीचं पाणी तुमच्या घरात गेलंय. किती वेळा नगरसेवकांना सांगितलं, आले का नाही? जो नेता तुम्ही म्हणता ज्येष्ठ नेता, मी त्याचाच ऐकणार, तो नेता देखील तुमच्या मदतीला आलता का? आला होता का? नव्हता आला. ते पण डोक्यात ठेवायचंय. पुन्हा एकदा नवीन चेहऱ्याला मतदान करायचंय. आता काय झालंय की चेहरे बदलल्यात पण चिन्ह तेच घेऊन आल्यात परत. काय चेहरे बदलल्यात पण चिन्ह तेच घेऊन आल्यात. त्यासाठी गेल्यास कोण होतं माहिती ना तुमच्या प्रभागात?
त्यांना डावललं गेलंय, पण काय काय लोकांना परत भेटलंय तिकीट, त्यांना डावलला नवीन चेहरा दिलाय. काय ना परत तेच दिवस येणार आहे. त्यासाठी सुशिक्षित उमेदवार तुमच्या प्रभागाचं भविष्य बदलू शकतो. तुमच्या प्रभागामध्ये नवनवीन जे काय सौ जे काय तुमच्या प्रभागामध्ये कामं असतील ते कामं येण्यासाठी मदत करू शकतो. प्रभागामध्ये कायद्याने बघा कायद्याने प्रश्न मांडू शकतो. अशाच उमेदवाराला मतदान करा. मित्रांनो धन्यवाद, खूप बोललोय. तर आग्रहाची विनंती आहे, हात जोडून विनंती विनंती आहे, तुमच्या प्रभागातल्या सुशिक्षित तरुणाला मतदान करा आणि माझ्या व्हिडिओला सर्व जनतेपर्यंत पूर्ण दौंड शहरात आणि तालुक्यामध्ये जाऊ द्या, कारण जिल्हा परिषदेची पण निवडणूक लागते, तिथं पण हा माझा व्हिडिओ फायदेशीर ठरू शकतो. धन्यवाद.